खऱ्या अर्थानं माझ्या समोर बसलेल्या गर्दीपेक्षा दर्दी भावानो, कारण ज्यांच्यामध्ये या कारखानदाराच्या विरोधामध्ये लढायची हिंमत आहे म्हणून खऱ्या अर्थाने एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा तुम्ही इथं थांबल्या. आज शेतकऱ्याची अवस्था काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. गेले 10-15 वर्ष झाले या चळवळीमध्ये काम करत असताना शेतकऱ्यावरती भयानक अन्याय झालेला आहे. मग लाईटीचा डीपी सुद्धा 15-15 दिवस दिला जात नव्हता, महिना महिना दिला जात नव्हता. आता माझ्या चळवळीतल्या फटक्या कार्यकर्त्याने जरी फोन केला तर डीपी एका दिवसात किंवा फार तर 2 दिवसात येतो. ही खऱ्या अर्थानं चळवळीची ताकद आहे. आता मला सांगा, इथं सीताराम कारखाना आहे, ही तिथं चेअरमन म्हणून जी कामकाज लागणारा माणूस चळवळीतला आहे, काळुंगे सर. काळुंगे सर सगळ्यापेक्षा 200 महाग आहे. म्हणतोय मी पाणी परिषद पटक्या लई दिवस झाले घेतोया आणि नागनाथ अण्णा नायकवडीच्या तालमीत तयार झालाय. कशाला 200 रुपये हाणायला काय, कशाला तयार झालाय? वार भादरा वार पट्ट्या, ही सगळी नालायकाची टोळी आहे. मी ह्या टोळीला मी फोन केला एकदा, काय म्हणतोय घरी माहित आहे का? दुसरी काटा आणते ती मी हाणत नाही. वार पट्ट्या, चांगला घोडा लावतो या. हा म्हणजे वार म्हणून घोडा लावतोय, चळवळीत काय म्हणतोय या. तसाच सगळ्या वेळी येतं. गेल्या वर्षी एका गड्याने जाहीर केलं 3500 देणार. अरे दुसरा सीझन निमा गेला, अरे दुसरा निमा गेला, कधी देणार आहे? लबाड बोलतोय, लबाड बोलतोय. तिसरा गडी म्हणलं एकाकडे सगळ्या सत्ता जाते या, म्हणून याला सत्ता आणून दिली. यानं तर फडणवीसच्याच गळ्यात टाकले. वार बहादरा म्हणतोय मी शेतकऱ्याचा आहे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या हो.
काय नाव घ्यायला कल्याणराव काळे कायम दराला गडी पुढाय हो. नवा कारखाना आता तर झाला का जुना? अरे बहादर, सीताराम काढला, इथं लुटला, चंद्रभागा काढला, चंद्रभागा लुटला, सीताराम काढला. शेतकऱ्याच्या तळतळाटाचा पैसा कुणाला सुद्धा पचत नाही. एक क्विंटल मध्ये खाल्लेला गडी सांगा नीट आहे का? अख्खं संचालक मंडळ वर आहे अख्खं. अरे औदुंबर अण्णा बघतोय या, खावा किती बी, तुम्हाला तनका दिल्याशिवाय अण्णा राहत नाही ध्यानात ठेवा. किती बी खावा, एवढ्या बेकार मध्ये द्या. बबन रस्सा असा कारखाना काढला तर म्हणतात गरीब आहे हो मी. आणखी माझ्या अडचण आहे. मी सुद्धा त्यानं 35 दिला तर 1 रुपया जास्त देणार आहे. तुझा 1 रुपया कुठं थांबलाय का तकडं? परदेशात ऑपरेशन करायला गेला, 1 रुपया कमी पडलाय कोणाला? काय चाललंय या? पांडुरंग तर सगळ्यात जास्त दर देणार गडी आहे. अख्ख्या महाराष्ट्रात यांचा बोर्ड आहे, सगळ्यात जास्त दर. कुठं आहे जास्त? पांडुरंग लुटला, युटोपियन काढला. युटोपियनचं बी कोळसा आहे, पांडुरंगचं बी कोळसा आहे. बोलायचं कोणी? अरे ही सगळी लुटालुटी टोळी आहे. कशी टोळी एकत्र येते माहिती आहे तुम्हाला? इलेक्शनला एकाला नगराध्यक्ष व्हायचं आहे, दुसऱ्याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, तिसऱ्याला बाउन्सर उभा करायचा आहे. तुम्ही लगा आमच्यासाठी एकत्र आलाय वे? तुम्ही लुटायसाठी आलाय, तुमच्या घरातली माणसं एकत्र करायसाठी आलाय, ही बी आम्हाला माहिती आहे. पण तुम्ही ध्यानात ठेवा, सगळं सगळ्याला कळत असतं या. पण तुम्ही काय करताय? लोकांना दिवसा डोळ्यात चटणी टाकताय. पार्टी, माझी भालके पार्टी, माझी परिचारक पार्टी, माझी काळे पार्टी, माझी पांडुरंग परिवार पार्टी. चुलीत घाला या सगळ्यांना, चुलीत घाला. लगा बापाचं कोण नाव घेणार? कुठल्या पार्टीत आहे? अमक्याच आहे. बाच सुद्धा नाव सांग नाही लगा. लगा बाण काढले, बाच तर सांग. हे लुटलं आपल्याला, आपण सुद्धा फसलूया. बऱ्याच वेळा हरामखोरांना मदत केली आहे, पण ही अवलादी जशा पूर्वी आपण म्हणत होतो ना, राक्षस ही गिगड एक बैलगाडी भात खायचं राक्षस, दोन चार चित्रात खायचं, मग त्याचं पोट भरायचं. या गिदडांचं कधी पोट भरतं या? अक्का किती किती खाल्लं याने. म्हणते ते आम्ही 130 कोटी आणलं. कुठं आणलं? आमदार केलं बोलायला. अरे जी चेअरमन बोलतोय ना, एक सुद्धा खरं बोलत नाही, एक सुद्धा गडी. सगळी खोटं बोलणारी अवलाद आहे त्या. आणि राज्य कुणावर करते ती कुणा जवळ तुमच्या माझ्या गावात आलं हलगे वाजवायचे आपणच आहे, मत द्यायला आपणच आहे. आता पत्र्यात मोकाने आणून ठेवला. 65 कारखाना पवाराचं, 31 कारखाना बोत्र्याचं, म्हणजे बोत्र्या बाहुला आहे फडणवीस, अमित शहा आणि राणे. 65 पवार, 31 ही भाजप. 200 कारखान्यातलं 100, 90 कारखाना तर यांचं झालं आता. या जर आता ही टोळीवर एकत्र आहे. मंत्री सुद्धा एखाद्या चेअरमनला फोन करतय, हॅलो, मी अमका अमका मंत्री बोलतोय, जर दर जाहीर केला तर कुलूप लावीन. इतकी दादागिरीची भाषा या मंत्र्यांच्या, लक्षात घ्या. एवढी हरामखोर अवलादीवर आहे त्या. लय मोठ्यांचं जाळ आहे, भयानक लुटायचा प्लॅन आहे. ह्यांनी सगळी माणसं आता डायरेक्ट खरेदी करायला चालू केली आहे. ग्वाल बोलून येतोय का नाही ते मागे लावा. तसा येत नसेल, अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना संपवले, अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना बदनाम केले, अनेक लोकांना त्रास दिलाय. ही टोळी जर संपवायची असेल तर खऱ्या अर्थानं पहिल्यांदा माझ्यापासून तुमच्या सगळ्यांसहित आपण एक मनाला खूणगाठ बांधायला लागेल की उभ्या आयुष्यात एकाही कारखानदाराचा प्रचार करणार नाही, एकाही कारखानदाराला मत देणार नाही, एकाही कारखानदाराला त्याच्या विचाराशी कधी सहमत राहणार नाही. भावांनो, परवा मी एक मुलाखत दिली, 24 तासात 21 लाख लोकांनी बघितली. मलाही माहित नाही, ते सुर्वे सरांनी सांगितलं. भावांनो, अक्षरशः त्या मुलाखतीच्या खाली दोन तीन कमेंट होत्या, म्हणजे लाखो कमेंट होत्या, पण त्यातल्या दोन तीन कमेंट मी वाचल्या. त्या कमेंटमध्ये असं लिहिलं की शेतकरी संघटनेने एखादा कारखाना चालवून दाखवावा. मला आता 40 संपून 41वावं चालू झाले आहे. एक बी अवलाद मला सभासद करून घेईना, कसा चालवू? त्याला माहित आहे लोकांनी बसते घेतली. ही कारखाना बर नवीन चालायचं म्हणलं एखाद्या उद्योगपतीला तर लायसन मिळत नाही. आपण कारखाना घेत म्हणलं तर ही अवलाद तिथं चिटकूच देत नाही हो. ही सभासदच होऊ देत नाही, घेता कसं? पण दुसरा कोण उभा केला तर तुम्ही म्हणताय, तुम्ही कुठे आहे हो, का बसा. म्हणजे कसा चालवायचा मला सांगा. एका बाजूला अशा पद्धतीच्या वर्गण्या केल्या जातात, अशा पद्धतीच्या घोषणा केल्या जातात. अहो, कणाकणाचा हिशोब माहित आहे सगळ्या शेतकऱ्याला. कारखाना कोण ह्या अवलाद चालवते का? लगा रात इंधार बघत नाही, टोळीत पाचुकात लेकर टाकली ती, ऊस तोडली. त्या आईवर थंडीत गारठून ऊस नेते या. कामगार रात्रंदिवसात त्या मशिनरीकडे बघताय, घोटाळा झाला, धोक्याच्या पातळीत जाऊन काम करतंय. हिशोब करणारा माझा कामगार भाऊ व्यवस्थित हिशोब करतंय, टायमिंगच्या टायमिंगला सगळ्या हिशोब मानतंय. कारखाना कोण चालवतंय? कारखाना तुम्ही आम्ही चालवतोय. या हरामखोर कारखान्याची चेअरमन ही कारखाना चालवत नाही. ही माधवचोत कारखान्यावर कशाला येते माहित आहे का? फक्त यांना राजकारणाचं ढवळा लागतं. ही कुठं चालवते? कारखाना चालवणारी माणसं वेगळी आहेत ती. आणि हे सांगितले आम्ही चालवतो. तुम्ही काय काय धंदा करताय सगळ्यांना माहित आहे. फक्त लोकांचं धाडस ही इंग्रजापासून कमी झालेलं आहे. पहिला आपला अर्धा पंधरा राहिलं झाला तर घ्यायचा, कारण इंग्रजाच्या अवलादीने एवढं लोकांना कठोर शिक्षा दिली, ती भीती आपल्यामध्ये होती. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला वाटतं आपण बोललं तर आपला ऊस जातो नाही, आपण बोललं तर आपलं वाहन काढलं जाईल, आपण बोललं तर आपला कामगार काढला जाईल, या भीतीपोटी माणसं गप पाहिजे. त्यामुळे यांचं शिजायला लागलंय. परंतु कुणाचाही ऊस राहणार नाही भावानो, कुणाचं काही होणार नाही. तुम्ही फक्त सावलीला भेटाय, सावलीला. ह्यांच्यात काय हिंमत नाही कुणाचा अडवायची. अहो ही तुम्ही तर सोडाच, नुसती एवढी दिसली ना ह्यांची चड्डी पातळ होती हो, चड्डी एवढी भेटते ती या अवलादी. आबाळाच्या खाली जर सगळ्यात भेत्र कोण असेल ना तर ही अवलाद ह्यांच्या दारात जाऊन बोललोय आम्ही. शिव्या दिल्या त्यांना तोंडावर, तोंडा खोटं सांगत नाही. शिव्या म्हणजे अशा वाईट शिव्या नाही, आपल्याला दर पाहिजे म्हणून तुम्ही कधी जाहीर करणार आहे हराम खोराव असं तोंडावर बोललोय आम्ही. ह्यांना भेट नाही आणि कधी देणारही नाही. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला एक नेतृत्व तयार करायला लागल. या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक नेतृत्व तयार करायला लागल, तालुक्यामध्ये करायला लागेल. तुम्ही जर दरासाठी आमच्या बरोबर, इलेक्शनला दुसऱ्याच्या बरोबर, आयुष्यात दर मिळणार नाही. तुम्हाला स्पष्ट बोलतो, तुम्हाला या भागामध्ये त्या कोल्हापूरला दर चालू आहे कशामुळे माहिती आहे तुम्हाला? राजू शेट्टीला जिल्हा परिषद सदस्य, आमदार, दोन वेळा खासदार, कसा खोटा हाणला होता कारखाना राजा. तवागडी वाकले ते नाता आले ते 36वर. इकडं बच्चू कडू आमदार केलं, तुपकरला लाल दिव्याची गाडी दिली, मंत्र्याचा दर्जा दिला, म्हणून आज तिथं ताकद उभा आहे. आज इथं काय आहे, 15-15 वर्ष झालं कोर्ट झिजलं, अर्बन बँकेच्या खाली एक कोर्ट होतं, ती पडलं, सांगोल रस्त्या खाली एक कोर्ट होतं, त्याचं कोळस झालं, नवीन कोर्ट बांधलं, त्याच्या भीती चिरले काय. माझ्या हातावर मिशी नव्हती, दाढी नव्हती, तेव्हापासून मी छका मारतोय. डोक्याची केस गेली, टक्कल पडली, दोन कोर्ट जळली पडली, मी कोर्टातच हेलपाट घालतोय, तरी तुम्ही शान होईनाय. एवढ्या हरामखोर अवलादी घ्यायची, एवढी बेकार आहे की तुम्हाला सांगतो. शर्ट जर बदल ना शर्ट, तर अवलाद शंकेनं बघणार, कसं काय नवीन कपडे घातले, तुझ्या बाण दिलती.
लगा आम्ही काय भिकारी रे हा? ही चळवळ संपायला लागली ती या. ही गादीगावात ऊस परिषद 4-5 वर्षाला कुठं आहे ऊस परिषद? कुठं कोण बोलतंय? तुम्हाला वाटत असेल 3500 दर जाहीर केला, तुम्हाला माहित आहे का त्याचा परिणाम काय झाला? तर 3500 दर जाहीर केला, मी बी नटलो, तुम्ही बी नटला, सगळी शेतकरी नटली, जिल्ह्यातली आमदार झाला तरी. त्यानंतर आपल्याला वाटलं सगळी कारखानदार आता 3500 दर देणार, सगळ्यांनी जाम खोटा मारला, फसवलं. माझ्या माहितीने हा प्लॅन असू शकतो. चळवळ थांबली, शेतकरी थांबला आणि खळं लुटलं. आज ही तशीच अवस्था आहे भावानो. ही जर तुम्ही आम्ही जागृत नाही झालो तर लय अवघड आहे हो. आता मला लय राग येतोय. कर्नाटकला 100 वाहनं जायला या, मला वाटतंय 101 जावं. पण भावानो, अडचण एक आहे, दोन वेळा जिल्हा बंदी झाली आहे, दोन वेळा हातापाया पडून कॅन्सल केली आहे. नाही त्याच्या दारात उंबर जगत तोंड बघायला अवलादी तिथं जाऊन नमस्कार माझे एवढं आहे म्हणायला लागले, याल नाही. तुम्हाला वाटत असेल ही गडी तिकडे कसा गेला, तिकडे कसा. त्या अवलादी कोण, त्या अवलादीला सांगायचं होतं. तवा झक मारल्यानं ती जिल्हा बंदी कॅन्सल केली म्हणून मी दिसतोय गादी बाबा. अशा पद्धतीची अवस्था चळवळीतल्या कार्यकर्त्याची होती. आणि मग लढायची माणसं संपली पाहिजे. पूर्वी मी हजारो रस्ता रोको केलो, हजारो वेळा केलं असेल, एकदाही गुन्हा दाखल झाला नाही. आता रस्त्यावर आला गुन्हा दाखल आहे, संपला विषय आंदोलनाचा. आता रस्ता रोको मी करणार काय? आपल्याला भविष्यामध्ये संघटन दाखवायला लागेल. आज तुम्ही मला सांगा, मुंबईला मी सुद्धा गेलतो, मुंबई बंद पाडली, हजारो लाखो लोक आली, सरकार वाकलं. बच्चू भाऊनी तिकडं हजारो लोक नेली, तिथं सरकार वाकलं. तारीख तर दिली, भले म्हणतो लांबची दिली, लोकांना पटली नाही, आवडली नाही, पण लगा ज्या दिवशी लोक पोचली त्या दिवशी मुसळधार पाऊस आला हो, एक माणूस थांबायचा नाही, काय करणार? निदान तारीख तर दिली, कर्जमाफी तर होणार आहे. मॉब होता म्हणून मी सुद्धा तुम्हाला मोबाईलवर आवाहन केलं की भावानो, मॉब दाखवल्याशिवाय आपल्याला दर मिळणार नाही. आता मी कार्यक्रमात गुंतलो होतो, माझ्या घरी वैयक्तिक कार्यक्रम होता, कुठल्या गावात सभा नाही, कुणाला काय नाही, नुसत्या फोनवर तुम्ही एवढी जर इथं आलाय त्याबद्दल तुमचं मनापासून परत एकदा नाहीतर ऊस परिषद घ्यायची म्हणजे किमान तालुक्यात 50 गावात सभा घ्यायला लागते त्या. पण ही पहिली ऊस परिषद आहे भावानो. पुढच्या वर्षीच्या ऊस परिषदेला बाहेर 500 फुटापर्यंत स्क्रीन लावायला लागेल, एवढी लोक येतील याचा मला विश्वास आहे. कारण मला जाता जाता एवढंच सांगायचं आहे की आता तुम्ही म्हणता कोण तर आपल्यासाठी लढेल आणि आपलं होईल, ती सोडून द्या. येर हरी पलंगावरी दिवस गेला. स्वतःला लढायला लागेल, स्वतःसाठी लढायला लागेल. पक्ष, पार्टी, जात, भेद सगळं विसरून आपली पार्टी म्हणजे शेतकरी, आपला लढा, आपलं ध्येय ही शेतकरी. ही विचार तुम्ही आम्ही जोपर्यंत डोक्यात आणणार नाही भावानो, मानव हा माकडापासून तयार झाला. माकडाची शिट्टी हळूहळू झडली आणि ती मानवात रूपांतर झाली. त्यावेळेला फक्त शिकार करून खात होता मानव. मग मानवानं शेती पिकवायला चालू केली आणि शेतीमुळे एवढा सगळा देशाचा विकास झाला. आज त्या शेतकऱ्यावर आत्महत्या करायची वेळ येते. त्या शेतकऱ्याला लुटलं जातंय, पिळलं जातंय, दारिद्र्य, गरिबी, वर्षानुवर्ष हलाय तयार नाही, आत्महत्या. 4-4 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, मुलांनी आत्महत्या केल्या. 15 ऑगस्टला कपडे नाही म्हणून आत्महत्या झाली हो. कपडे मला नवीन मिळाले नाही म्हणून आत्महत्या केली. एका बापानं 15 ऑगस्टला मी पोराला कपडे आणू शकत नाही म्हणून विदर्भ मराठवाड्यामध्ये आत्महत्या केली. मी 15-15 दिवस त्या भागामध्ये राहिलोय. भयान वाईट अवस्था आहे. ती अवस्था आपली सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. तुम्ही वेळेत जागा व्हा. वेळ ही सगळ्यात महत्वाची असते. वेळेत जर जागा नाही झालो तर पुढची पिढी सुद्धा माफ करणार नाही, ही लक्षात ठेवा. आज एवढी मोठ्या प्रमाणात तुम्ही इथं आला, या ऊस परिषदेची शोभा वाढवली. पत्रकार बंधू, सगळे वडीलधारी सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.